नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महामेषची जे काही आपली अंतिम यादी आहे ती यादी मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याची लागलेली आहे आणि ती यादी तुम्हाला कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहे, तुम्ही या ठिकाणी पात्र आहात की अपात्र आहात, या सर्वांचं विश्लेषण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवे असाल तर या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण मी तुम्हाला प्रत्येक योजनांची माहिती अशाच पद्धतीने या ठिकाणी सांगत असतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला महामेषची योजना म्हणजे यादी जी आहे ती यादी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी तुमच्या मोबाईल असेल किंवा तुमचा लॅपटॉप असेल, या लॅपटॉपच्या स्क्रीनवर या ठिकाणी आपण जाऊयात आणि बघूयात आपली महामेषची अंतिम यादी. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी महामेष ORG या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या समोर अशा प्रकारे हा इंटरफेस येईल. या मित्रांनो, या ठिकाणी वेळापत्रक, प्राथमिक यादी, केलेले अर्ज या ठिकाणी सर्व अशा पद्धतीने दाखवेल. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता या पहिल्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे तुमच्या समोर इंटरफेस येईल. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी लाभार्थ आवश्यक म्हणजे लाभार्थ्याचे जे काही लॉग इन आहे हे लाभधारक लॉग इन, या लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा जो काही आधार नंबर असेल आणि पासवर्ड असेल या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे किंवा तुमच्या हिस्ट्रीमध्ये असेल तर ऑटोमॅटिक येईल आणि या ठिकाणी तुम्हाला करून घ्यायचा आहे लॉग इन. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता की हा तुमचा समोर फॉर्म येईल. या ठिकाणी अर्ज भरल्याची पावती आणि अर्जाची प्रत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काहीही बघायचं नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे तुमचं लॉग इन आहे. या ठिकाणी वरती अंतिम वेळापत्रक, प्राथमिक यादी, अंतिम यादी, संपर्क लक्षांक, सामान्य आणि व्हिडिओ पहा. या ठिकाणी बघू शकता की अंतिम यादी, या अंतिम यादीवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर बघू शकता या ठिकाणी जिल्हा जो काही आहे तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमची जी काही योजना आहे, तुम्ही कोणत्या योजनेसाठी अप्लाय केलं होतं, राजे यशवंतराव mahamesh योजना, मेंढ्यासाठी चराई अनुदान, शेळी मेंढी पालनासाठी जागा खरेदी आणि कुक्कुटपालनासाठी संगोपन, जे काही तुमची योजना आहे त्या योजनेसाठी तुम्ही या ठिकाणी टॅप करून घ्या. या ठिकाणी आपण एक योजना निवडलेली आहे. या ठिकाणी संवर्ग, या ठिकाणी महिला आहे, दिव्यांग आहे किंवा सर्वसाधारण आहे, या ठिकाणी जे काही असेल ते तुम्ही या ठिकाणी टॅप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हे पूर्ण सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी यादी पहा, या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, तुमच्या समोर अशा पद्धतीने ही जी काही पूर्ण यादी आहे ही यादी तुमच्या समोर या ठिकाणी डाउनलोड झालेली दिसेल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीची यादी आहे, निवड यादी महिला तालुका स्तरीय. या ठिकाणी बघू शकता की राज्यातील भजक प्रवर्गातील विविध योजना 24-25 पर जिल्हाधिकारीची यादी आहे आणि परभणी जिल्हा. या ठिकाणी त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की या ठिकाणी बघू शकता 2024 आणि 25 लक्षांक 33 म्हणजेच 3 या ठिकाणी म्हणजेच काय, तर या ठिकाणी निवड आणि प्रतीक्षा अशी यादी आहे. 2024-25 साठी या ठिकाणी पहिल्या 3 लोकांचं या ठिकाणी सिलेक्शन केलेलं आहे आणि बाकी जे काय आहेत ते बाकी आपले बांधव वेटिंग मध्ये आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण जर का या यादीला झूम केलं तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊ शकतं की हे बघू शकता तुम्ही S1, S2, S3 म्हणजेच काय, सिलेक्शन 1, सिलेक्शन 2 आणि सिलेक्शन 3. आता इथे बघू शकता तुम्ही खाली W1, W2, W3, W4 म्हणजेच काय, वेटिंग 1, वेटिंग 2, वेटिंग 3 अशा पद्धतीने मित्रांनो हे पूर्ण यादी आहे, वेटिंग यादी. मित्रांनो, या ठिकाणी आज 24 आणि 25 साठी जे काही पहिले 3 लोक आहेत त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं कॉंग्रॅच्युलेशन आहे, तुमचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का ते लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. महिला प्रवर्ग, सर्वसाधारण प्रवर्ग, दिव्यांग कोणत्याही प्रवर्गात असेल मित्रांनो त्याची यादी तुम्ही पाहून घ्यायची आहे आणि तुमचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का मला तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगायचं आहे. किंवा तुम्हाला यादी पाहत असताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर मित्रांनो या ठिकाणी मला तुम्ही पर्सनल मेसेज करू शकता यूट्यूबवरती कॉमेंट्स बॉक्समध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.